गरिबीच्या परिस्थितीमुळे आईवडिलांनी शिक्षण जरी घेतले नाही तरी आपल्या मुलांनी चांगले शिक्षण घेऊन उज्ज्वल आयुष्य घडवावे अशी स्वप्न उराशी बाळगून शहरातील नामांकित साबीर पटेल यांनी आपली मुलगी निलोफर हिला प्रकाशचंद जैन होमिओपॅथी कॉलेज, जळगाव इथून BHMSच्या डॉक्टरी अभ्यासक्रमाला दाखला मिळवून दिला. त्याचे सोने करीत मुलीने प्रथम वर्षात घवघवीत यश संपादन करून 847 गुण मिळवून पास झाली. तर असेच रमजान पटेल यांचा चिरंजीव जुबेर रमजान पटेल याने KDMG homeopathy college, Shirpur येथून BHMSच्या प्रथम वर्षात घवघवीत यश संपादन करून 824 गुणांनी यश संपादित केलंय. या दोघं यशस्वी विद्यार्थ्यांचे पटेल, देशमुख व देशपांडे बिरादरीतर्फे अभिनंदन करण्यात येत असून यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंगम तपास परिवारातर्फे या यशस्वीतांचे व त्यांचे वडील साबीर पटेल व रमजान पटेल यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी आयुष्यात असेच यशस्वी हो ही शुभकामना.